पंडित नेहरू विद्यालय कवलापूरचे प्राचार्य श्री चंद्रकांत पाटील यांचा सेवानिवृत्ती शुभेच्छा समारंभ संपन्न. कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील पंडित नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री चंद्रकांत पाटील यांचा सेवानिवृत्ती शुभेच्छा समारंभ दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पडला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट अजितदादा सूर्यवंशी तसेच सहाय्यक विभागीय अधिकारी अँथोनी डिसुजा, सदस्य माननीय संकपाळ विनोद हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सौ विद्यामाळी, सरपंच कवलापूर, स्थानिक स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, महिला तक्रार निवारण समिती, सर्व सन्माननीय सदस्य तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, श्री चंद्रकांत पाटील यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट मित्रपरिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. श्री चंद्रकांत पाटील सर हे तेहतीस वर्षाच्या एकूण प्रदीर्घ सेवेनंतर रिटायर्ड होत आहेत. त्याप्रसंगी विद्यालयाने त्यांना शुभेच्छापर सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी माननीय चंद्रकांत पाटील यांना शिरोळ वाशी यांच्या वतीने पोळ साहेब यांनी त्यांना सन्मानपूर्वक सन्मानपत्र बहाल केले. यावेळी कवलापूर येथील अशोक नलावडे, भूषण गुरव, विशाल नलावडे, त्यांचे वर्गमित्र विलास माळी, श्रीकांत माळी, ज्ञानेश्वर पाटील, शहाजी भोसले, हरी हक्के, सुधाकर पाटील यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित होते.
एफ वाय बी एस सीपासून माझ्या गावात क्लासेस होते आणि मग क्लास सोडून नोकरी करायची नाही म्हणून मी सोळा ऑगस्टला माझी ऑर्डर आलेली होती, मी हजरच झालो नाही. मग वडिलांनी आपल्या गावातल्या काही प्रतिष्ठित मंडळींना ऑर्डर दाखवली आणि त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी बोलवून घेतलं आणि म्हटले की मास्तर, आमच्या मुलांच्यासाठी तुमचं नुकसान का करून घ्या, जावा. अठ्ठावीस ऑगस्टला हजर व्हायला गेलो मी आणि याच गावचे सुपुत्र माननीय doctor B N Shinde sir प्राचार्य, त्यांनी विचारलं की इतके दिवस का? मी म्हटलं आपलं सांगितलं की मला ऑर्डर लेट मिळाली. ठीक आहे म्हणजे हजर व्हा. महिना सव्वा महिना काम करून मग पुन्हा फुंडे असेल, दहिवडी, तिथून सुरुवात झाली माझी. फुंडे, दहिवडी, अहमदनगर, त्यानंतर उपरी, खानापूर, रुकडी या ठिकाणी ज्युनियर कॉलेज.
सरांनी आपलं जीवन समर्पित केलं. आता इथून पुढे सर प्रत्येक प्रत्येक पाच वर्षाला, सात वर्षाला बदलीमुळं त्यांचं पूर्णपणे फॅमिलीकडे दुर्लक्ष होत असते प्रत्येक.
त्यापैकी एक डायमंड म्हणजे सन्माननीय प्राचार्य सी एस पाटील सर.
संस्थेच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीजमध्ये नाव ज्याचं घेतलं जातं किंवा फिजिक्स सारखा विषय तुम्हाला माहीत नसेल बाळांनो, फिजिक्स सारखा विषय घेऊन ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करणं हे कुठल्या येड्यागाबाळ्याचं काम नव्हे. फिजिक्स, मॅथमॅटिक्स ह्या विषयामध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण करून नावारूपाला.
डिसोजा सर आणि विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि आजचे सत्कार मूर्ती सी एस पाटील सर. मी एक ते दीड मिनिटातच, घड्याळ लावा, एक ते दीड मिनिटात त्यांना शुभेच्छा देऊन थांबणार आहे. अ, सेवानिवृत्तीचं जे आयुष्य आहे, सर्वांनी भाषणामध्ये खूप चांगलं चांगलं सांगितलं. पवार पाटील मॅडमनी सांगितलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, अशी सुंदर फळं त्यांच्या कुटुंबाच्या वटवृक्षाला लागलेली आहेत आणि ही तुम्ही बसलेली सगळी फुलंच आहात. जरा दगड मारतात अधूनमधून, पण फुलंच आहेत एकमेकाला.